बातमी आहे जालन्यातल्या राजकारणातून. महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीची आज दुपारी चार वाजता महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि काल झालेल्या बैठकीत सगळ्याच पक्षांनी एकमेकांना प्रस्ताव दिले असून आजच्या चर्चेनंतर युतीची अधिकृत घोषणा होईल, अशी माहिती माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve यांनी दिली. शहरवासियांच्या इच्छेनुसार महायुती एकत्र निवडणूक लढण्याच्या अंतिम टप्प्यात असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आमचे मित्र पक्ष आणि आम्ही बैठका करतो. कालही बबनराव लोणीकर, अर्जुनराव खोतकर, कैलास गोरंट्याल, भास्करआबा दानवे, अरविंदजी चव्हाण, ब्रह्मानंदजी चव्हाण असे सर्व आमचे मित्रपक्ष एकत्र बसलो. बैठकीमध्ये एकमेकाचे प्रस्ताव एकमेकाला आम्ही शेअर केले. कोणी कोणत्या जागा मागितल्या त्याच्यावर आम्ही आज आमच्या पक्षाचे सगळे नेते एकत्र बसून चर्चा करणार आहे, ते त्यांच्या पक्षाचे नेते एकत्र बसून चर्चा करणार आहे. आणि आज चार वाजता आमची पुन्हा एकदा युतीच्या संदर्भामधली बैठक आहे.